Satyashodhak Resource Center सादर करीत आहे चर्चासत्र, शेतकरी कर्जमाफी, शेतीतील आर्थिक अरिष्ट आणि भांडवली राजकारण. वक्ते आहेत कॉम्रेड राजन क्षीरसागर. राजन क्षीरसागर हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या परभणी शाखेचे पदाधिकारी आहेत. तसेच ते किसान सभेचे कार्यकर्तेही आहेत. शेतकरी, भूमिहीन यांच्यासोबत काम करत असतानाच त्यांचा कृषी क्षेत्रातील उलाढालींबद्दल सखोल अभ्यासही आहे. ऐका तर, शेतकरी कर्जमाफी, शेतीतील आर्थिक अरिष्ट आणि भांडवली राजकारण.
आजच्या कॉम्रेड लेनिन यांच्या जयंती दिवशीचं आपलं Satyashodhak अभ्यास मंडळाच्या या सत्रासाठी मी आवर्जून आलो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे विषय शेतकऱ्यांची कर्जमाफी हा जो काही प्रश्न आलेला आहे, याच्या मुळाशी शेती क्षेत्रामधलं एक अत्यंत गंभीर अशा प्रकारचं जे संकट आहे त्या संकटापर्यंत आपण पोहोचण्याची आवश्यकता. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर इतिहास बघितला तर सावकारशाही विरुद्ध उठाव करण्याची आपल्या महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे. म्हणजे ज्यावेळेस हिंदुस्थानामधलं पहिलं स्वातंत्र्य युद्ध ज्याला म्हटलं जातं, अठराशे सत्तावन्नचा जो उठाव चिरडला गेला आणि देशभर ज्यावेळेस स्मशान शांतता पसरलेली होती त्यावेळेस पुणे नगर जिल्ह्यामध्ये दख्खनच्या दंगली म्हणून सावकारशाहीच्या विरुद्ध झालेले उठाव हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा अविभाज्य भाग आहे, ज्याला डेक्कन रायोट्स असं इंग्रजांनी म्हटलं. त्यावेळेस ब्रिटिश वासाहतिक जोखडाखाली भारतीय शेतकऱ्यावरती असलेलं बर्डन कशा प्रकारचं होतं त्याच्याबद्दलचं अनेक लोकांनी लिहिलेलं आहे. जमीन खरेदी विक्रीची वस्तू झाली, ब्रिटिश गव्हर्नमेंटचे टॅक्सेस, शेतीमालाचा भाव पाडून खरेदी करणं आणि कुठलंही इन्स्टिट्यूशनल क्रेडिट नसल्यामुळं अव्वाच्या सव्वा व्याजदरानं शेतकऱ्यांची लूट करणं हे तिहेरी बर्डन शेतकऱ्यांवर. महात्मा फुलेंनी आपल्या लिखाणामध्ये शेटजी भटजीच्या पिळवणुकीबद्दल सातत्यानं लिहिलेलं. आपली जी मनुस्मृती आहे त्या मनुस्मृतीमध्ये व्याज कोण्या जातीमधल्या लोकांकडून कोणी कुठल्या जातीनं किती व्याज घ्यावं याच्याबद्दलची पण संहिता आहे. आणि अर्थातच उच्च जातीतल्या लोकांना जवळजवळ बिनव्याजी द्यावं आणि कनिष्ठ जातीतले शूद्रातिशूद्र असतील तर त्यांच्याकडून दामदुपटीनं व्याज वसूल करावं, हा मनुस्मृतीमधला पण भाग. स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये जो काही बदल झाला आणि त्या बदलामध्ये प्रामुख्यानं मिश्र अर्थव्यवस्था असं बोललं गेलं, पण भांडवलदारी विकासच त्यामध्ये गतिमान झाला आणि त्यामध्ये इन्स्टिट्यूशनल क्रेडिटसाठी काही नेटवर्क आपण उभं केलं. म्हणजे मी अनेकदा सांगतो, सहकार या गोष्टीची सूत्र जगात पहिल्यांदा कॉपरेशन याच्याबद्दल लेनिन आणि समाजवादी विचारसरणीच्या लोकांनी भागीदारी केली.
स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये आपल्या भारतामध्ये ज्या काही सहकारी इन्स्टिट्यूशनल क्रेडिटची जी काही व्यवस्था निर्माण झाली त्या व्यवस्थेनं काही एक प्रमाणामध्ये भांडवलाची उपलब्धता करून भारतीय शेतीची ज्या प्रकारे वसाहतवादाखाली लूट झाली त्याच्यामधून जे काही सरप्लस गोळा झालं, जे भांडवल इथंच पुन्हा गुंतवलं गेलं असतं ते भांडवल वसाहतवाद्यांनी हिरावून नेलं आणि भांडवलाची चणचण ही गोष्ट. समाजवादी धाटणीची भाषा घटना असल्यामुळं काही लँड रिफॉर्मचे कायदे पण आपल्याकडं झाले, ज्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा रेटा होता तो म्हणजे तेलंगणच्या सशस्त्र उठावाचा रेटा होता. आणि तेलंगणच्या उठावामुळं जमीन विषयक जमीन सुधारणांचे कायदे काही करावे लागले. जे काही गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये जो विकास झाला त्या विकासातून पुन्हा एकदा शेती व्यवस्था मोठ्या अरिष्टामध्ये असलेली आणि ती सातत्यानं अरिष्टातून बाहेर पडत नाही असे आपल्याला दिसते. क्रांतिसिंह नाना पाटलांनी देखील फिटलं म्हणा ही कर्जमुक्तीची चळवळ केली. सदुसष्टला खासदार असताना सभागृहातून त्याच्याबद्दल आवाज. दोन हजार आठ नऊ मध्ये युपीए वनच्या सरकारखाली सत्तर एक हजार कोटीचं कर्जमाफी द्यावी लागली आणि आज पुन्हा या ठिकाणी शेतीच्या कर्जमाफीचा विषय हा अजेंड्यावरती आलेला आहे. माझ्या मते सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी समुदाय हा काहीतरी एक संघ समुदाय आहे हे बऱ्याचदा याच्यामध्ये गृहीत धरलं जातं आणि माझ्या मते त्याच्याकडे जरा डोळसपणानं बघण्याची आवश्यकता आहे. भांडवलशाही व्यवस्थेनं जो ग्रामीण भागामध्ये वर्गविग्रह केलेला आहे, क्लास डिफरन्शिएशन जे केलेलं आहे, त्याच्याबद्दलचं योग्य अंडरस्टँडिंग डाव्या शेतकरी संघटनांनी त्याचं भान ठेवणं आवश्यक आहे. कारण मधल्या एका कालखंडामध्ये असं झालेलं आहे की लेनिन ज्यांना कुलक असा शब्द वापरतो तशा समाज घटकांच्या मागण्यांच्या पाठीमागं डाव्या शेतकरी आंदोलनाची फरफट व्हावी का असा प्रश्न देखील डाव्या शेतकरी आंदोलनात चर्चेला गेलेला आहे. त्यामुळं कोणत्याही शेती क्षेत्रातल्या अरिष्टाबद्दलचा विचार करत असताना त्याचे ग्रामीण समुदायामध्ये असलेले शेतकऱ्यांमधले वेगवेगळे वर्ग जे आहेत त्या वर्गांवरती त्याचा कसा कसा परिणाम होतोय याच्याबद्दलचं एक सार्थ आकलन ठेवल्याशिवाय आपल्याला या प्रश्नाच्या जास्त खोलामध्ये आणि त्याच्या व्यामिश्रतेकडे आपल्याला जाता येणार नाही. माझा पहिला प्रयत्न आहे की थोडक्यामध्ये अगोदर हे ग्रामीण वर्ग जे आहेत त्याच्याबद्दलचं एक अंडरस्टँडिंग आपण लक्षात घ्यावं. शेतकरी समुदायातला वर्ग विग्रह करताना अनेकदा काही लोक जमिनीच्या मालकीच्या आधारावर गरीब श्रीमंत शेतकरी असा भेद करण्याचा प्रयत्न करतात. माझं मत आहे याच्याबद्दल ते तितकंसं शास्त्रीय ठरणार नाही. मी बऱ्याचदा आधार घेतो ते प्रामुख्यानं माओ त्से तुंग यांनी श्रमाचा वाटा आणि श्रमिक म्हणून त्याची भूमिका, उत्पादन साधनांशी त्याचं असलेलं नातं याच्याबद्दलचे गोष्ट बाबी जास्त ठळक आणि शास्त्रीयपणे मांडण्याचा प्रयत्न केला. भूमिहीन शेतकरी अजूनही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे की ज्याच्याजवळ जमिनीची मालकी नाही, परंतु खंडानं आणि वाट्यानं शेत जमीन कसणारा शेतकरी हा भूमिहीन शेतकरी आहे. शेअर क्रॉपर्स ज्याला म्हणता येईल, या शेअर क्रॉपर्सची संख्या प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या कापूस पट्ट्यामध्ये ही मोठी आहे. जी आत्महत्या झालेली शेतकरी कुटुंब आहेत त्यांचं जर सर्वेक्षण केलं तर साधारणतः विदर्भ मराठवाड्यामधल्या तीस टक्क्यापर्यंत या शेअर क्रॉपर्सची संख्या जाऊ शकेल, की ज्यांची स्वतःच्या मालकीची कोणतीही जमीन नाही, जे खंडानं जमीन कसायला घेतात आणि जमिनीची मालकी नसल्यामुळं पीक बुडी झाल्यानंतर, दुष्काळ पडल्याच्या नंतर, गारपीट झाल्यानंतर संपूर्णतः बर्बाद होतात, ज्यांच्यापर्यंत कुठलंही रिलीफ मेजर पण पोचू शकत नाही, कारण सगळे रिलीफ मेजर्स हे प्रामुख्यानं लँडेड आहेत, जमिनीच्या आधारानं दिलेली आहे. त्याच्यामुळे कष्ट करताना करणारा असताना सुद्धा ना त्याला इन्स्टिट्यूशनल फायनान्सला ऍक्सेस आहे, ना त्याला रिलीफ मेजर्सला ऍक्सेस आहे, ना त्याला इन्शुरन्सला ऍक्सेस आहे. असा शेतकरी देखील बऱ्याच संख्येनं आहे जो ह्या जाळ्यामध्ये, खाजगी सावकारीच्या जाळ्यामध्ये अडकण्या वाचून ज्याला गत्यंतर नाही. दुसरा ग्रामीण भागामधला घटक आहे भूमिहीन मजूर आहे. हा मोलमजुरी करणारा घटक आहे आणि उपजीविकेचं कोणतंही साधन नाही. स्वतःचे श्रम किंवा श्रमशक्ती विकणं हा एकमेव पर्याय त्याच्या समोर आहे. ही भूमिहीन मजुरांची संख्या दिवसागणिक वेगानं वाढत चालली. शेतमजूर आहेत, थोडीशी जमीन किंवा थोडीशी जनावर आहे, परंतु ज्यांच्या उत्पन्नामधला मोठा वाटा हा मोलमजुरीतून येणार आहे. कदाचित दहा एकर कोरडवाहू जमीन असेल बीड सारख्या जिल्ह्यामधली, डोंगराळ हलकी, परंतु ऊस तोडीला गेल्याशिवाय ज्याचं वार्षिक उत्पन्न हे पूर्ण होऊ शकत नाही आणि ज्याचा संसार काठाला लागू शकत नाही, ज्याचा उत्पन्नामधला वाटा हा श्रम विकून येणार आहे, मोलमजुरी करून येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना शेतमजूर आपण म्हणूयात. गरीब शेतकरी, कुटुंबाच्या मालकीची जमीन आहे, परंतु कुटुंबाच्या उत्पन्नात शेतीचं उत्पन्न जरूर आहे, परंतु मोलमजुरीचं देखील उत्पन्नाची त्याला आवश्यकता आहे, त्याला आपण गरीब शेतकरी म्हणूयात. मध्यम शेतकरी स्वतःच्या कुटुंबाची जमीन स्वतः कसणारं कुटुंब आहे. कापणीला, पेरणीला आवश्यक त्यावेळी फक्त श्रम विकत घ्यायचं काम त्या. श्रीमंत शेतकरी की जे वर्षभर कुटुंबाचे श्रम पण घालतील आणि श्रम विकत पण घेतील. विकत घेतलेले श्रम ज्यांच्या कुटुंबाच्या श्रमापेक्षा जास्त आहेत आणि ते श्रम विकत घेण्यामुळं हे श्रीमंत शेतकरी म्हणून ही टर्म आहे. तो श्रीमंत शेतकरी प्रत्येक वेळी आर्थिकदृष्ट्या श्रीमंतच असेल असं समजायचं काही कारण नाही. असं असू शकतं की श्रीमंत शेतकरी आहे परंतु त्याचं उत्पन्न एका प्राध्यापकाच्या पगारापेक्षा देखील कमी असेल, असा शेतकरी असू शकेल. फक्त श्रम विकत घेण्यामध्ये त्याचा वाटा हा कुटुंबापेक्षा जास्त श्रम विकत घ्यावे लागत असतो. भांडवली शेतमालक हा एक नवीन घटक ग्रामीण भागात आलेला आहे.
की जो भांडवल प्रचूर तंत्रज्ञान वापरू शकतो, जो कॅपिटल इंटेन्सिव्ह फार्मिंग करेल, जे सर्व श्रम विकत घेईल, ज्याच्या कुटुंबातलं कोणी श्रम घालणार नाही, जो मॅनेजरियल श्रम करेल, अशा प्रकारचे शेतमालक आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भांडवलदार ज्यांना म्हणता येईल, ज्याला रुरल बुर्जुआजी असा शब्द अलीकडे वापरला जातोय, की जे साधारणतः साखर कारखानदारी, जिनिंग अशा ग्रामीण आणि शेती प्रक्रियेशी निगडीत जे उद्योग आहेत, पोल्ट्रीज, याच्याबद्दलचं एक मालकीचा रोल करणारे अशा प्रकारचे पण घटक यामध्ये आहेत. याशिवाय कारागीर आणि अन्य व्यावसायिक, छोटे व्यावसायिक हे आपल्या ग्रामीण भागाच्या जीवनाचा भाग आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आमची शेती व्यवस्थेमधलं स्थैर्य जे आहे हे हरपलेलं आहे. आणि पहिल्यांदा हरित क्रांतीमध्ये हराकी तंत्रज्ञान आलं आणि आम्ही बियाणं, खतं आणि औषधं यासाठी शेतकऱ्यांचं बाजारपेठेवर मोठ्या प्रमाणावर अवलंबित्व निर्माण केलं. आणि हे बाजारपेठेवरचं अवलंबित्व एक्क्याण्णवच्या गॅट करारानंतर, जागतिकीकरणानंतर ते थेट साम्राज्यवादी बाजारपेठांशी जोडलं गेलं. हा त्याच्यामधला क्वालिटेटिव्ह बदल हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि या बियाणां शेतीसाठी लागणारी जी आदान आहे, खत, बियाणं आणि औषधं, याच्या किमतींवरती कोणतंही नियंत्रण हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये नाही. म्हणजे बीटी कापूस ज्यावेळेस आला त्यावेळेस त्या बीटी कापसाच्या बियाण्याची किंमत सोळाशे रुपये होती आणि थोडासा दबाव तयार झाला, शेतकऱ्यांचं आंदोलन झालं आणि त्याबद्दल क्वेश्चनिंग झालं. दुसऱ्या वर्षी ती किंमत साडेसातशे वर आली. बियाणे धंद्यामध्ये जे काही कॉर्पोरेट सेक्टरची घुसखोरी आहे आणि त्याच्यामधल्या मॉन्सेंटो पासून सगळे जागतिक हितसंबंध जे निर्माण होत आहेत, ते भारतामधल्या शेतकऱ्याची एक मोठी बाजारपेठ बियाणे उद्योगातल्या कॉर्पोरेटसाठी ही त्याच्यात ठरती आहे आणि त्यांचा धंदा वाढवणं हे त्याच्या पाठीमागचं मुख्य उद्देश आहे. All India People Science Network सारख्या काही संघटनांनी बियाण्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्णता निर्माण करणं, बाजारपेठेवरचं अवलंबित्व करणं असे काही उपाय देखील करण्याचा प्रयत्न केला. अनेकदा अलीकडच्या काळामध्ये कृषी विद्यापीठामधले शास्त्रज्ञ सांगण्याचा प्रयत्न करतात की सोयाबीनचं बी दरवर्षी विकत घेण्याची आवश्यकता नाहीये, सोयाबीनच्या बियाण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही आपलं गाव स्वयंपूर्ण करू शकता. परंतु बाजारपेठेमधला प्रचाराचा धडाका आणि मार्केटिंग तंत्र ह्याच्या जोरावर बाजारपेठ बियाणे कंपन्यांची याचं एक्सपान्शन त्याच्यामध्ये चाललेलं आहे. शेतीच्या आदानांच्या किमती याच्यावरती कुठलंही रेस्ट्रिक्शन नाहीये आणि खतावरची सबसिडी, बियाण्यांवरची सबसिडी ही मोठ्या प्रमाणावर विड्रॉ होती. जे चारशे रुपये खताची जी बॅग होती ती बाराशे चौदाशे रुपयांपर्यंत ती खताची बॅग ही पोचलेली आहे. इनपुटची कॉस्ट ही इन्क्रीजिंग. शेतीमालाच्या टर्म्स ऑफ ट्रेड, शेतीमालाच्या किमतींच्या बाबतीमध्ये एक अत्यंत विसंगत अशा प्रकारचा व्यवहार आणि शेतीमालाच्या किमती ठरवण्याची पद्धत आणि शेतीमालाच्या किमती प्रचंड वेगानं कोसळत आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ॲग्रोवन किंवा अशा काही वर्तमानपत्रामधून पूर्वी भरपूर बातम्या यायच्या की एक गुंठ्याचा झेंडूची फुलं लावली आणि लखपती झाला. म्हणलं अरे गेल्या वर्षी काय झालं, म्हणलं गुंठाभर जे काही झेंडूची फुलं लावली ते फुलाचे ढीग शेतकऱ्यांना जसेच्या तसे सोडून यावे लागले, त्याला विकणं सुद्धा त्या ठिकाणी परवडत नव्हतं. आमचा किसान सभेचा मोर्चा गेल्याच्या नंतर कृषी मंत्र्यांना विचारलं, म्हणलं तुम्ही कृषी मंत्री आहात आणि एक पीक सांगा मला की ज्याच्यामधून शेतकऱ्याला आपल्या मालाची किंमत मिळेल. म्हणलं शेतकऱ्याला टोमॅटो उत्पादन केलं, रस्त्यावरती फेकून द्यावं लागलं. शेतकऱ्यानं त्या ठिकाणी मूग पिकवला, त्या मुगाचे पण भाव तुम्ही दिलेले नाही. तुम्ही त्या ठिकाणी तूर पिकवली, तुरीच्या खरेदीचे तर अजून वांदे त्या ठिकाणी चाललेले आहेत. म्हटलं कुठलं ऊस पिकवला, एफ आर पी कायद्यामध्ये देतो म्हणलात, एफ आर पी तुम्ही कायदा तुमचा एकही साखर कारखाना त्या ठिकाणी पाळत नाहीये. म्हणलं मंत्री साहेब कोणतं पीक लावता येईल? म्हणलं मला तर वाटलं फक्त एक गांजाचं पीक दिसायला, तेवढं लावलं तर शेतकऱ्यांना काही पैसे मिळतील, त्याच्या पलीकडे दुसरं काही राहू शकत नाही. म्हणजे आज प्रत्येक शेतीमालामध्ये, हा थोडासा त्यातला विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु शेतीमालाच्या किमती या प्रचंड वेगानं कोसळतात. कारण दोहा राऊंडमध्ये आमच्या सर्व मंत्र्यांनी सांगून टाकलंय डब्ल्यू टी ओला की शेतीमालाला त्याची किंमत ठरवण्याची यंत्रणा आमची कार्य करणार नाही आणि त्याचा अडसर हा ट्रेड्समध्ये येणार नाही. गॅटचं जे प्रेशर आहे ते दोहा राऊंडच्या नंतर कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्या पुढं भारतीय शेतकऱ्याचे इंटरेस्ट हे सरेंडर केले जात आहे. त्याच्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट बद्दलच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्याचे अत्यंत विपरीत परिणाम हे भारतीय शेतकऱ्यावरती होत आहे. म्हणजे साखरेची स्पर्धा जर घेतली तर आमचा सगळा ऊस जो आहे तो आम्ही आर्टिफिशियली इरिगेट करून पिकवलेला ऊस आहे. वेअरॅज ब्राझीलमधला हा रेनफेड ऊस आहे, त्यांना कॅनॉलची आवश्यकता नाही आहे, पावसाच्या पाण्यावरती ऊस पिकवावा त्या ठिकाणी लागतो. त्या ब्राझीलच्या इथेनॉलच्या तुलनेमध्ये आणि साखरेच्या कॉम्पिटिशनमध्ये भारतामधली साखर आणि इथेनॉल ह्या स्पर्धेतून त्याला भाव कसा काय मिळू शकेल, मिळू शकणार नाही आणि त्याच्या पाठीमागं साम्राज्यवादाचे हितसंबंध आहेत. त्यामुळं शेतीमालाच्या किमती ठरवण्याची पद्धत आणि त्याच्याशी निगडीत आयात निर्यातीचं धोरण याचा मोठा फटका शेती क्षेत्रामध्ये बसतोय. शेती आणि औद्योगिक माल याच्या टर्म्स ऑफ ट्रेड औद्योगिक वस्तूच्या किमतीचा निर्देशांक आणि शेतीमालाच्या किमतीचा निर्देशांक याच्यामध्ये मधल्या काळामध्ये थोडीशी सुधारणा जरी झालेली असली तरी टर्म्स ऑफ ट्रेड ह्या शेती उत्पादनाशी विसंगत आहेत, विरोधामध्ये. भांडवल आणि कर्जाची उपलब्धता दोन हजार सात साली रिझर्व्ह बँकेनं प्रायोरिटी लेंडिंगवरचं आपलं मास्टर सर्क्युलरमध्ये बदल केला आणि त्यामध्ये ॲग्रिकल्चरल लोन याची डेफिनेशन ही खूप व्हेग करण्यात आली. परिणामी ॲग्रिकल्चर इक्विपमेंटसाठी जरी खरेदी केली तरी त्यांना देखील ते प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग हे दाखवता येऊ शकते. श्रीराम फायनान्स कंपनी आहे, त्या फायनान्स कंपनीनं ट्रॅक्टर्सच्या ट्रॉलीजसाठीचं उत्पादन करण्याकरता फंड्स दिले आणि बाराशे कोटी रुपये हे त्याच्यामधले बँकांचे बुडवले. प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगमधून ते कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. जर्मनीच्या क्लास हार्वेस्टर कंबाईन्स विकणाऱ्या ज्या अनेक कंपन्या आहेत त्यांनी या रिझर्व्ह बँकेच्या बदललेल्या पॉलिसीचा भाग. दोन हजार सात नंतर बँकांवरती सर्व्हिस एरियाचं बंधन राहिलेलं नाही. कोणी कुठेही कर्ज ग्रामीण भागामधल्या देऊ शकतो, परंतु त्याचा नियम असा चालला की शेतकरी कर्ज मागायला आला की त्याला सांगा, त्याला सर्व्हिस एरियाचं बंधन सांगायचं आणि कॉर्पोरेट सेक्टरला द्यायचं असलं तर कोणी कुठेही फायनान्स करायचं. हे त्या दोन हजार सातचं जे आरबीआयचे नियम आहेत प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगचे त्याच्यामध्ये बदल. आज अनेकदा आकडेवारी येते आणि ती आकडेवारी बऱ्याचदा फसवी आहे. आणि माझ्या आमच्या मराठवाड्यामध्ये आम्ही आग्रह धरला की तुम्ही साखर कारखान्यांना दिलेली कर्ज कशी? साखर कारखाना, शेतकरी आणि बँक यांनी काही त्रिपक्षीय कराराद्वारे फायनान्सेस उपलब्ध करून दिले. मी म्हणलं तुम्ही साखर कारखान्याला कर्ज दिलंय आणि ते साखर कारखान्याने कर्ज जे आहे ते शेतकऱ्यांना वाढ, म्हणजे परिणामी काय, तुम्ही साखर कारखान्याचा धंदा वाढवण्याकरता ते कर्ज देत, शेतकऱ्यांना क्रेडिट फॅसिलिटी तुम्ही उपलब्ध करून देत नाहीये. परंतु ही क्रॉप लोन फायनान्स केला म्हणून त्याची रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीमध्ये त्याचा समावेश हा त्या ठिकाणी केला जातो. दोन हजार सातचं मास्टर परिपत्रक हे कॉर्पोरेट जगतामध्ये प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग वाढवण्याकरता हे त्यांना उपयोगी ठरलेलं आहे आणि परिणामी शेतीचा पतपुरवठा हा तोडण्यात येतोय. एका बाजूला एन पी दोन हजार तीन साली जो बँक सिक्युरिटायझेशन ऍक्ट केला आणि हा बँक सिक्युरिटायझेशन ऍक्ट जो आहे या ऍक्टनं एन पी एचे नवीन नॉर्म्स घातले आणि त्या सगळ्या नॉर्म्सचा पहिला फटका बसलेला आहे सहकार क्षेत्रात. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये जे पंचवीस हजार कोटीचा साखर कारखान्यांच्या विक्रीचा जी भानगड झालेली आहे त्याच्या पाठीमागं आधार हाच घेतलेला आहे, दोन हजार तीन सालचा बँक सिक्युरिटायझेशन ऍक्टचा वापर केला. महाराष्ट्रातल्या खरं तर सहकार क्षेत्रातल्या लोकांनी जर शेतकऱ्यांना वाचवायचं होतं तर त्यावेळेस भूमिका घ्यायला पाहिजे होती की बँक सिक्युरिटायझेशनच्या या ऍक्टमधून सहकारी क्षेत्र वगळा, कारण सगळ्या सहकारी क्षेत्राची गोष्ट अशी आहे, त्यांची जेवढी लिक्विडिटी व्हॅल्यू आहे त्यांची त्या लिक्विडिटी व्हॅल्यूपेक्षा जास्त फायनान्स हा सहकार क्षेत्राला दिलेला आहे, कारण शेतकऱ्यांसाठी ते क्षेत्र काम करतं असं गृहीत धरून तो फायनान्स. दोन हजार तीनचा हा सिक्युरिटायझेशन ऍक्ट आल्याच्या नंतर सगळं सहकार क्षेत्र हे त्याच्यामध्ये कोलमडलेलं आपल्याला दिसतं आणि त्याचा सत्ताधाऱ्यांनी उपयोग केला तो प्रामुख्यानं लूट करण्यासाठी, त्या मालमत्ता विकून टाकण्याचा. शेती कर्जासाठी व्याज दर आणि व्याजाची सबसिडी, ती प्रत्यक्षामध्ये ही सबसिडी जी आहे हे वेगळ्या दिशेला डायव्हर्ट केली जाते, ही सबसिडी मिळू दिली जाते. म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत प्रायव्हेट बँकांनी त्यांचा ॲग्रिकल्चर फायनान्स बद्दलचं क्रेडिट प्लॅन देखील बनवलेले नव्हते. दोन वर्षापूर्वी आम्ही खाजगी बँकांना सुद्धा ताला ठोको आंदोलन करून त्या बँकांना सबंध देशभर पॉलिसी घेणं हे भाग पडलं. I C I C I असेल, त्याच्यामध्ये एच डी एफ सी असेल, या सगळ्या प्रायव्हेट बँक्स ज्या आहेत, कारण शेतीला कर्ज देणं हे घाटा आहे. अठरा टक्के जर ॲग्रिकल्चरसाठी फायनान्स केलं तर ते आठ टक्के व्याजाने द्यावे लागेल, परंतु त्याचऐवजी ऐवजी जर ते इतर उद्योगासाठी दिलं तर ते चौदा टक्के आकारणी करू शकतील. आणि फोरेक्स सारख्या उद्योगधंद्यामध्ये जर घातले किंवा कमोडिटी ट्रेडिंगमध्ये जर बँकांनी ते पैसे लावले तर त्यांना त्याच्यापेक्षा जास्त रेव्हेन्यू मिळेल. त्याच्यामुळे शेतीला कर्ज देणं हा बँका स्वतः प्रायव्हेट बँका पर्टिक्युलरली हा घाट्याचा धंदा समजतो. तिसरा भाग जे आहे, पायाभूत सुविधांच्या ज्या कॉस्ट आहेत, इरिगेशन आणि वॉटर, या दोन्हीची कॉस्ट जी आहे ही स्टीपली रायझिंग आहे. म्हणजे इथं शहरामध्ये मॉलसाठी वीज फुकट आहे, परंतु शेतीसाठी विकत सुद्धा वीज नाहीये. आठ तास सुद्धा शेती पंपासाठी वीज पुरवठा उपलब्ध नाहीये. म्हणजे कन्झ्युमर गुड्ससाठी फायनान्स उपलब्ध आहे, म्हणजे कार घेण्यासाठी शून्य टक्के व्याजानेही फायनान्स मिळेल, परंतु म्हैस घेण्याकरता चौदा टक्के व्याजानं सुद्धा कोणी फायनान्स देणार नाही. हे डिस्पॅरिटी त्याच्यामधला भाग जो आहे, त्यामुळं एका बाजूला इन्स्टिट्यूशनल फायनान्स हे ड्रास्टिकली कमी होत आहे, तोडलं जात आहे, आणि दुसऱ्या बाजूला खाजगी सावकारीचा फास मात्र हा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बसतो. त्याच्यामुळं आमचे किसान सभेची आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना प्रामुख्यानं कर्ज माफी नाही, कर्ज मुक्तीची आवश्यकता आहे. खाजगी आणि इन्स्टिट्यूशनल दोन्ही प्रकारचं जे कर्ज आहे ते कर्ज त्यांचं समूळ नष्ट करता आलं पाहिजे. परंतु फक्त कर्ज नष्ट करणं ही पहिली पायरी आहे. एकूण जे ॲग्रेरियन क्रायसिस आहे त्या ॲग्रेरियन क्रायसिसचं फक्त हिमनगाचं वरचं टोक आहे.
आत्महत्यांचा आकडा हा दरवर्षी प्रचंड वेगानं वाढत जातो. दोन वर्षे दुष्काळाची लागोपाठ गेली आणि दोन वर्षाच्या दुष्काळामध्ये एका बाजूला उत्पन्न बुडलं, पीक बुडी झाली आणि यंदाच्या वर्षी पीक असताना त्या पिकाला भाव नाही, त्याच्यामुळं आर्थिक दुष्काळ. या डेबिट ट्रॅपमध्ये हा संपूर्ण शेतकरी घटक हा अडकलेला आहे. त्यामुळं कर्जमुक्तीसाठी खाजगी सावकारीची कर्जमुक्ती आणि त्याचबरोबर इन्स्टिट्यूशनल कर्जातून मुक्ती, दोन्ही मुक्तीची आवश्यकता आहे. एक फक्त मुद्दा शेवटचा मी एक्सप्लेन करतो की काही वर्षापूर्वी बचत गटांचं मोठं पेव फुटलं आणि बचत गटांचं बँकांनी मोठ्या प्रमाणावर प्रमोट केली, गवगवा देखील झाला. या प्रक्रियेमुळे मोठ्या प्रमाणावर महिला किती पुढे आल्या, बचत गट झाले, मोठी मथळे आणि वर्णनं सगळीकडे झाले, त्याच्या इन्स्टिट्यूशन्स देखील पुढे आले. परंतु हळूहळू या बचत गटांना फायनान्स करण्याचं काम बँकांनी आखडतं घेतलं आणि त्या उत्साहामधून पुढे आलेल्या ज्या महिला आहेत त्यांची निराशा झाली आणि बरोबर ती स्पेस जी आहे ती मायक्रो फायनान्स कंपन्यांनी त्यामध्ये गाठलेली आहे. आणि त्या मायक्रो फायनान्स कंपन्यांनी जी जागा गाठली, म्हणजे बचत गट सुरू करण्यापाठीमागचा उद्देश काय होता? इन्स्टिट्यूशनल फायनान्सला कात्री लावणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता का? आणि एकदा बचत गटाचं फक्त वातावरण निर्माण करून सोडून द्यायचं आणि जेणेकरून मायक्रो फायनान्स प्रायव्हेट कंपन्यांकरता एक मोठा रोल तयार करायचा, हे त्याच्या पाठीमागचं अशा प्रकारचा दृष्टी आणि हेतू त्याच्या पाठीमागं होता काय? आणि आज या मायक्रो फायनान्सच्या क्रंचमध्ये मोठ्या प्रमाणावर सामान्य गोरगरीब कुटुंब अडकलेली आहेत. विशेषतः भूमिहीन घटक जे आहेत त्यांना कुठल्याही क्रेडिट फॅसिलिटीला ऍक्सेस नसल्यामुळं त्यांना पुढे जाता येत नाही. एक दोन वर्षापूर्वी आमच्या किसान सभेनं रिझर्व्ह बँकेवर सत्याग्रह केला आणि रिझर्व्ह बँकेकडे मागणी केली की भूमिहीनांना देखील जर इन्क्लुझिव्ह फायनान्शियल ग्रोथ म्हणता तर भूमिहीनांना देखील कर्ज का उपलब्ध होत नाही? वर्षभर आमची जेवढी श्रम करण्याची पत आहे तेवढं तरी आम्हाला कर्ज त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. तर आग्रह धरला. रिझर्व्ह बँकेने त्याच्याबद्दल एक मास्टर सर्क्युलर जरूर काढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये मात्र बँकांनी हात आखडता घेतलेला आहे. महाराष्ट्रात हार्डली जॉईंट लायबिलिटी ग्रुप म्हणून केला गेलेला फायनान्स, जो शेअर क्रॉपर्ससाठी फायनान्स मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न केला, तो अगदी हाताच्या बोटावर मोडण्या इतक्या ठिकाणी तो यशस्वी झालेला आहे. परंतु एक त्याला फ्रेमवर्क मिळवून द्यायचा प्रयत्न हा आमच्या आंदोलनामुळे यशस्वी झाला. याच्यातला शेवटचा भाग जो आहे तो म्हणजे भांडवल जे आहे हे भांडवलामध्ये नेमकं काय घडतंय? साखर कारखान्यामधून व्हॅल्यू ॲडिशन होत असेल, सरप्लस जनरेट होत असेल परंतु जनरेट झालेलं सरप्लस जे आहे त्याचं रिडिस्ट्रीब्युशन हे प्रामुख्यानं प्रॉफिटचं रिडिस्ट्रीब्युशन हे या फायनान्स इन्स्टिट्यूशन्समधून होत आहे. म्हणजे आज जी डी पीच्या आकड्यांबद्दल जास्त रामकुमार सांगतील, परंतु साधारणतः साठ टक्के एकसष्ट टक्के लोक जिथं काम करतायत ते जी डी पीमध्ये फक्त अठरा टक्के कॉन्ट्रीब्यूट करतायत आणि सव्वीस टक्के जे काही सर्व्हिस इंडस्ट्री आहे त्याच्यातून बेचाळीस टक्क्यापर्यंत कॉन्ट्रीब्युशन होत आहे. याचा अर्थ काय होतो हे जर आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे, त्याचं विश्लेषणाच्या खोलामध्ये जाण्याची आवश्यकता आहे. शेवटी ठामपणानं सांगेन की आज ज्या काही महाराष्ट्रामध्ये ज्या आत्महत्या घडतायत याच्यामध्ये जो कष्ट करणारा शेतकरी आहे, ज्याच्या हातावर नांगराचा घट्टा तो शेतकरी, या न्यायानं स-, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. परंतु एक काळ्या आईची काही नवी लेकरं पण तयार झालेली आहेत की ज्या बिल्डर्सनी रिअल इस्टेटच्या बिझनेससाठी किंवा अन्य अशा प्रकारच्या गोष्टींकरता मोठ्या प्रमाणावर जमिनी खरेदी केलेली आहे आणि त्याच्यामधून देखील ॲग्रिकल्चर लोन उचललं गेलेलं आहे, कम स्वस्त व्याजदराचं शेती कर्ज उचललं आहे आणि ते इतरत्र डायव्हर्ट केल्याच्याही गोष्टी ह्या मोठ्या प्रमाणावरती झालेल्या आहेत. परंतु त्याच्याबद्दल पॉलिसी फ्रेमवर्क करताना हे काळजीपूर्वक करणं हे आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमुक्तीच्या बाजूचे आम्ही आहोत, त्याच्याबद्दलचा पुन्हा एकदा आग्रह आम्ही शेतकऱ्याचं बर्डन जे आहे हे बर्डन मायक्रो फायनान्सचं कर्ज, खाजगी सावकारीचं कर्ज आणि इन्स्टिट्यूशनल कर्ज, तिन्ही प्रकारचं जे उत्पादक कारणासाठी दिलेलं कर्ज आहे हे संपूर्णपणानं माफ झालं पाहिजे. चैनीच्या वस्तूकरता दिलेलं जे असेल त्याच्याबद्दलचा दृष्टिकोन वेगळा ठेवता येऊ शकतो, वसूल करता येऊ शकतं. आठ लाख कोटींपेक्षा जास्त कॉर्पोरेट कर्ज ही बुडवण्यात आलेली आहेत आणि त्यांचा बॅलन्स शीट कोरा करण्याचा प्रयत्न हे वेगवेगळ्या माध्यमातून बँका, आर बी आय पासून सर्व गोष्टी करतायत. याच्याबरोबर इन्शुरन्स सेक्टर हे असं एक सेक्टर आहे, कुठल्याही इन्शुरन्सचा सपोर्ट नाहीये. रिलीफ मेजर्समध्ये कुठल्याही शेतकऱ्याला कॉम्पेन्सेटरी गोष्टी होत नाहीत आणि हे एक मोठं कारण आहे की कारण कर्जबाजारी होण्यापाठीमागं शेतकऱ्याच्या हातामध्ये नसलेली अनेक कारणं ही त्याला कर्जबाजारी बनवण्याकरता जबाबदार आहे. त्याच्यामुळे इंडस्ट्रीमध्ये तुम्ही कॉर्पोरेट ब्रँडिंगच्या आधारे पैसे देऊ शकता, अरे त्याची तरी तेवढी गॅरंटीची कुठली गॅरंटी होती? म्हणजे किंगफिशरची कोणती अशी गॅरंटी बँकांनी घेतली की ज्याच्या आधारे त्याला फायनान्स केलं? आज शेतकऱ्याला त्याच्या गरजे इतकं, उत्पादन खर्चासाठी आवश्यक इतकं त्याला फायनान्स केलं जातं. जे क्रेडिट लिमिट ठरवलं जातं, शेतीला किती कर्ज द्यायचं हे जिल्हा स्तरावरच्या कमिट्यांमधून ठरवलं जातं आणि ती क्रेडिट देणं हे जे आहे हेच अँटी पिझंट्री आहे. शेतकरी विरोधी पद्धतीनं ते ठरवलं जातं. त्याच्या लागवड खर्चा इतकं त्याला कर्जाची मर्यादा दिली जात नाही, ती कमी दिली जाते आणि परिणामी शेतकऱ्याला अपुरा फायनान्स हातामध्ये पडतो. शेतकऱ्याला कर्ज देत असताना त्याच्या घर खर्च चालवणं वर्षभराच्या उत्पन्नाकरता तेही त्याच्यामध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे. परंतु त्याच्याबद्दलच्या अनेक पॉलिसीजमध्ये लॅप्सेस आहेत आणि शेतकऱ्यांचं कणखर आणि मोठं आंदोलन हेच या परिस्थितीमध्ये उपाय आहे. जे महाराष्ट्र शेतकऱ्यांची स्मशानभूमी बनलेलं आहे, याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची रणभूमी बनवल्याशिवाय यामधून सुटका नाही. या क्रायसिसमधून बाहेर निघण्याकरता इंटिग्रेटेड पॉलिसी आणि सबंध शेतीमधल्या संकटावरती मात करणारं सिंचन, पाणी, रोजगार या सर्व सगळ्या बाबतीमधलं सर्वंकष धोरण राबवलं तरच शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही. परंतु कर्ज हे कोणत्याही व्यवसायाकरता अत्यावश्यक भाग आहे आणि ते रिकरिंग प्रोसेस जी आहे त्याची ही सातत्यानं सपोर्ट सिस्टीम ही आवश्यक आहे. त्या इन्स्टिट्यूशन्सचं महत्त्व आहे, त्या इन्स्टिट्यूशन्सच्या पण प्रोटेक्शनसाठी आणि त्याचं ॲटॉनॉमी, त्याचं पब्लिक सेक्टरमधला रोल हा करण्यासाठी पण आवश्यकता आहे. कदाचित सरकारचा हेतू असाही राहू शकतो की ज्या प्रकारे डी सी सी बँकांना कडं भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापन आहे म्हणून त्यांना स्पर्धेतूनच बाद करायचं, त्याचं रिस्ट्रक्चरिंग आणि ती अकाउंटेबल त्यांना बनवणं आणि सहकाराचा खरा मेसेज घेऊन जाणं हा त्या इन्स्टिट्यूशनल क्रेडिट जे आहे ते रिस्ट्रक्चर करण्यापाठीमागं आवश्यक आहे. तशा प्रकारचा एक इंटिग्रेटेड अप्रोच हा आपल्या धोरणामध्ये सरकारच्या काही दिसत नाही. डाव्या किसान संघटना तशी मांडणीचा प्रयत्न करतात. धन्यवाद.